शोधू कुठे त्या आनंदाला. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे. बालपणात ही कविता आपण शिकलो. तेव्हाच्या निरागस निष्पाप वयात आपलं आयुष्य खरंच आनंदी असतं. पण जसजशी वर्ष सरत जातात सुखदुःखाचा पाठशिवणीचा खेळ सुरू होतो. पण त्यातही उमगत जातो आनंद आणि तो तर असतो आपल्या सभोवतीच. निसर्ग लेणं हे तर आनंदाचं मूर्तिमंत प्रतीक. त्यात आहे मनसोक्त भरलेला आनंद, सुप्रसन्न सुप्रभात, रक्तवर्णी सूर्योदय, वाऱ्याबरोबर झुलणारी झाडे, पक्ष्यांचा गोड किलबिलाट, वेगवेगळ्या रंगांची मोहक फुले, त्यात बागडणारी फुलपाखरे, नानाविध प्रकारची सुगंधित फुले, प्राजक्ताची बखरण, वर्षा ऋतूत दिसणाऱ्या इंद्रधनुष्याच्या रंगांची उधळण, हिरव्यागार शेल्याने सजलेल्या धरती, फेसाळलेले धबधबे, पाचूसारखाच नटलेला हा निसर्ग असतो. ही सर्व रूपे तुम्हीही आनंदित राहा हा संदेशच देत असतात. आनंद हा काही विकत मिळत नाही हो, तो मानून घेण्यावरच असतो आणि तो तर असतो आपल्या अवतीभोवतीच. छोट्या बाळाचे चिमखडे बोल, त्याच्या बाललीलात रेडिओवरील आवडत्या गायकाचे कर्णमधुर संगीत, सुरेल बासरी वादनाने तृप्त होणारे कान आणि मन, निगुतीने केलेला काही पदार्थ व ते घरच्यांना आणि पाहुण्यांनी कौतुकाने खाऊ घालणे हेही आनंद देणारेच. चांगल्या कामाबद्दल वरिष्ठांकडून मिळणारी शाबासकी ही तशीच अनमोल. उत्तम दिनचर्या, आपले छंद जोपासणे यातही मन प्रसन्न राहून आनंद गवसतोच. कलाकारांना कलासाधनेतून, काहींना ध्येयप्राप्तीतून, कर्तव्यपूर्तीतून आणि आईला तर आपल्या अपत्याच्या यशप्राप्तीतून मिळणारा आनंद अवर्णनीयच. कित्येक सामाजिक संस्थांमध्ये तन मन अर्पून झटून कार्य करणारे त्यांच्या त्या चाकोरीत आनंदी असतात. दुःखितांची सेवा व विद्यादान यामुळे काहींना आनंद प्राप्त होतो. दुसऱ्यांना आनंदात सहभागी केले तर तो द्विगुणित होतो. शेकडो गोष्टी आपल्या भोवती असतात, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत आले पाहिजे, कनेक्ट होता आले पाहिजे. त्याकरता फक्त लागते मनाची थोडी वेगळी मांडणी. पिशवीभर छोटे आनंद घेऊन जाता. आनंद घेण्यासाठी वय, काळ, वेळ यांचे बंधन नसतेच. चांगली कर्मे, चांगले वाचन, चांगले बघणे, चांगले बोलणे यामुळे आपले अंतर्मन आनंदित होते. बाळ जन्माला येतं मुठी वळून, त्याबद्दलचा एक वाचलेला विचार. जणू देव प्रत्येक बाळाच्या हातात एक एक नवीन गंमत देतो आणि म्हणतो, याच्या साहाय्याने स्वतः आनंद घे आणि जगात आनंद दे. जितके हात तितक्या प्रकारच्या खाऊ देवाकडे आहे. कलागुणांनी भरलेला परमेश्वर कुणालाच मोकळ्या हाताने पाठवत नाही. ज्यांना हे कळतं ते त्या कलेचा, छंदाच्या सोबतीनं सारं जग आनंदी करतात. एकांतात बरोबर असणारं गाणंही जीवनाचा परमोच्च आनंद देतं आणि जीवनाचं गाणंही सुरेल होतं.
जसं माझे जीवन गाणे. मनुष्याला आनंदाशिवाय तर जगताच येत नाही. आपण व्याप वाढवितो तोही आनंदासाठीच. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, विषयाची आनंद परावलंबी असतो तर भगवंताचा आनंद निरुपाधिक असतो. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधान. आनंदाला बळकटी येण्यासाठी जे करणे तो विवेक होय. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद नक्कीच मिळतो. घेणारा मी जेव्हा देणारा होतो तेव्हा तो खरा आनंदी. हास्य हे आनंदाचे व्यक्त स्वरूप आहे. मानव हा आनंद स्वरूपच आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हालाही जर तुमच्या अवतीभोवतीचा जर तुमचा आनंद गवसला असेल, मिळालेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.